पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, पुढं मागं आपल्यालाच लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखुमाईला म्हणालो, विठू कुठे गेला, दिसत नाही? रखुमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी पुन्हा एकदा पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, तिथे तर कोणीच नाही. म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, इकडचं तिकडं जरा होत नाही. कधी जातो कधी येतो, कुठं जातो काय करतो, मला काही काही ठाऊक नाही. खांद्याला खांदा भिडवून उभा असेल विठू म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, मला कसं कोणी कधी सांगितलं नाही. आज अचानक मला भेटायला धावून आलं. अठ्ठावीस युगांचे एकटेपण.